राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज देहू गावाला आलेलो आहे, Jagadguru SantTukaramMaharaj यांच्या गावाला. आपण जो समोर प्रवेश बघतोय, प्रवेशद्वार बघतोय, हा जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा प्रवेशद्वार आहे. आपण आज जाणार आहोत संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठ गमनाला गेलेले हे ते मंदिर आहे. स जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सहदेव वैकुंठ गमन हे ते ठिकाण आहे. आपण तिथं आलेलो आहोत. आज आपण पूर्ण मंदिर बघणार आहोत. आपण मंदिर परिसरात संत तुकाराम महाराज यांचं व्यंगचित्र देखील बघणार आहोत. तुकाराम महाराज यांच्या जीवनातील व्यंगचित्रे इथं तुम्हाला मंदिर परिसरात बघायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराजांना तुकाराम महाराज भेटताना, त्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठ गमनाला जाताना संपूर्ण असे व्यंगचित्र तुम्हाला मंदिर परिसरात बघायला भेटतील. छान असे छायाचित्र बनवलेले आहे. सं त्यासमोर तुम्हाला संपूर्ण माहिती देखील वाचता येणार आहे. एकदा नक्की देहू गावाला गेले तर या ठिकाणी जा. संत तुकाराम महाराज याच ठिकाणून वैकुंठ गमनाला गेलेले ही ती जागा आहे. आपण बघू शकतो छान असे हे छायाचित्र. साक्षात देव आलेले होते त्यांना नेण्यासाठी. छान अशी माहिती व पूर्ण दिलेली आहे. आपण संपूर्ण असा मंदिर परिसर बघतोय. हा वटवृक्ष देखील आहे. संत तुकाराम महाराज याच ठिकाणी बसत असत कायम. आजही तो वटवृक्ष तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटल. हे बघा, हे जे व्यंगचित्रात दिलेले हा तो वटवृक्ष आहे, मोठा भला मोठा असा वटवृक्ष आहे. आपण समोर जे छायाचित्र बघतोय, इथं बसून तुकाराम महाराज कायम अभंग गात असत. समोर जे बघतोय हा मंदिर परिसर आहे संपूर्ण. चला तर आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज वटवृक्ष बघत आहोत. छान असं मंदिर परिसर देखील आहे.
हे आपण बघू शकतो वैकुंठ गमन स्थान संत तुकाराम महाराज यांचे. त्यानंतर आपण समोर जे बघतोय जे छोटंसं असं मंदिर आहे, तिथून संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनाला गेलेले होते. चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण. छोटेसे असे मंदिर आहे, तिथं देखील संत तुकाराम महाराज यांची छोटीशी मूर्ती विराजमान आहे. मंदिराच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर संत तुकाराम महाराज यांची सुंदर अशी प्रतिमा आहे, आपण पाहू शकतो. त्यानंतर हा मंदिराचा गाभारा. देहूला आल्यावर या ठिकाणी नक्की अवश्य एकदा भेट द्या. आपण संपूर्ण मंदिर परिसर बघत आहोत. तुम्हाला इथं उत्तम अशी राहण्याची व्यवस्था देखील होणार आहे.